दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आगामी पोळा, गणेशोत्सव, ईद ए मिलाद सण उत्सवा संबंधाने माननीय वरिष्ठांच्या आदेशाने अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पांढरकवडा हद्दीतील ग्राम मोहदा शेतशिवारात प्रोव्हिजन रेड वॉश मोहीम राबवण्यात आली. सदर मोहिमेमध्ये पंधरा लिटर क्षमतेच्या एकूण एकसष्ट लोखंडी पिपांमध्ये एकुण आठशे सत्त्याण्णव लिटर गावठी दारूचा सळवा मोहमाच ज्याची एकूण किंमत चौसष्ट हजार पन्नास रुपयांचा मिळून आल्याने सदर सळवा मोहमाच दोन पंचासमक्ष नाश केला असून मोहमाच सळवा बाळगणारे आरोपी सुभाष सकललाल जाधव, विनोद बाबुराव राठोड, कमलाबाई वासुदेव चव्हाण राहणार मोहदा यांच्यावर अनुक्रमे अपराध क्रमांक नऊशे सत्याऐंशी दोन हजार चोवीस कलम पासष्ट फ महाराष्ट्र दारूबंदी कायदा, नऊशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस कलम पासष्ट फ महाराष्ट्र दारूबंदी कायदा, नऊशे एकोणनव्वद दोन हजार चोवीस कलम पासष्ट फ महाराष्ट्र दारूबंदी कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, माननीय अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंचने, पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनात सह पोलीस निरीक्षक आशिष गजभिये, पोलीस उपनिरीक्षक Nitin Sushir, police head constable Sunil Kuntawar, police head constable Satish Barsagade, police constable Vijay Rathod, Vishal Wadhai, Raju Muttalwar, Avinash Rengane, चालक पोलीस कॉन्स्टेबल राजू सुरोसे यांनी केली आहे.